Hello friends, welcome back to Spirituality by Rakesh Deshpande. आज वन्स अगेन आपण एका व्ह्युअरची कमेंट घेणार आहोत, त्यांची शंका घेणार आहोत. एक जण सुभाष गायकवाड म्हणून आहेत, त्यांचा असा क्वेश्चन आहे की सर नमस्कार, आपले व्हिडिओ पाहिले, आध्यात्मिक ज्ञानाचा खूप उलगडा झाला, thank you. दीक्षा घेणे, मंत्र घेणे, जिवंत सद्गुरू यांचा आध्यात्मिक प्रवासात काही संबंध आहे का? खाली लिहिलंय, आपल्या देशाची गुरु परंपरा आणि आजचे आध्यात्मिक गुरु याबद्दलचे विचारमंथन करावे. Okay, sure. Subhash Gaikwad यांची कमेंट आज आपण घेणार आहोत आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा, म्हणजेच अध्यात्म आणि अध्यात्मामधली गुरुची आवश्यकता, ती आवश्यकता किती आहे, काळानुसार ती आवश्यकता बदलत गेलेली आहे का, या सगळ्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये विचारमंथन करणार आहोत. सो स्टार्ट करूयात. ओके, सगळ्यात पहिल्यांदा गुरु म्हणजे कोण, गुरुची व्याख्या करायची झाली तर ती काय करता येईल हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर गुरु म्हणजे ती व्यक्ती जी व्यक्ती तुम्ही ज्या विषयामध्ये इंटरेस्टेड आहात, तुम्ही ज्या मार्गामध्ये इंटरेस्टेड आहात त्या मार्गावरून तुमच्या आधी गेलेली आहे. ठीक आहे, तुम्ही आत्ता ज्या विषयाचा अनुभव घेताय, तुम्ही आत्ता ज्या विषयामधलं ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करताय त्या विषयाचे थोडेसे ज्ञान त्या व्यक्तीने आधी मिळवलेले आहे, किंवा तुम्ही ज्या मार्गावरून जाण्याचा प्रयत्न करताय त्या मार्गावरून तुमच्या आधी जी व्यक्ती गेलेली आहे, जी व्यक्ती त्या मार्गाचा अनुभव असल्यामुळे तुम्हाला देखील मार्गदर्शन करू शकते त्या विषयाबद्दल, त्या व्यक्तीला गुरु असं म्हणतात. ओके, मग आता या व्याख्येनुसार शाळेमधला शिक्षक आणि गुरु दोन्ही एकच. शाळेमधला शिक्षक जसा आपल्याला एखाद्या विषयामध्ये मार्गदर्शन करू शकतो, तसंच अध्यात्मामध्ये देखील एखादी व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करू शकते. ज्या व्यक्तीला आपल्यापेक्षा थोडासा जास्त अनुभव आहे ती व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करू शकते, तेव्हा त्या व्यक्तीला गुरु असं म्हणतात. सो शाळेतला शिक्षक आणि अध्यात्मातला गुरु दोन्ही एकच असं असायला हवं. शाळेतला शिक्षक आणि अध्यात्मातला गुरु या दोन्हीला आपण समान महत्त्व द्यायला हवं. शाळेतल्या शिक्षकाला आपण जेवढं महत्त्व देतो तेवढंच महत्त्व अध्यात्मातल्या गुरुला देखील द्यायला हवं. ओके, आता डिरेक्टली गुरु या संकल्पनेवर किंवा गुरु म्हणजे जिवंत गुरु या विषयावर बोलायच्या आधी आपण याचा विचार करू की मार्गदर्शन, एखाद्या विषयातलं मार्गदर्शन एखाद्या जिवंत व्यक्तीकडूनच फक्त मिळतं का? ठीक आहे, आपल्या देशामध्ये अध्यात्म या विषयामध्ये गुरु शिष्य परंपरा आहे, होती म्हणजे एकेकाळी. त्या गुरु शिष्य परंपरेचा विचार केला तर हे लक्षात येईल की गुरु शिष्य परंपरा किंवा गुरु ही संकल्पना त्या काळामध्ये होती ज्या काळामध्ये ग्रंथ किंवा कुठलीही पुस्तकं तेवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नव्हती. ठीक आहे, त्यामुळे एखाद्या विषयातलं मार्गदर्शन मिळण्यासाठी एखाद्या जिवंत व्यक्तीवरच अवलंबून राहावं लागत होतं, बरोबर. आजच्या काळामध्ये कुठल्याही विषयावरती जेवढी पुस्तकं अवेलेबल आहेत तेवढी पुस्तकं त्या काळामध्ये अवेलेबल नव्हती. जरी अवेलेबल असली, ग्रंथांच्या रूपामध्ये जरी त्या काळामध्ये काही ज्ञान उपलब्ध असलं तरी सुद्धा त्या ग्रंथांचं ग्रहण करण्याची क्षमता त्या काळाच्या शिष्यांमध्ये होती का? किंवा अगदी स्पष्ट विचारायचं तर त्या काळामधले शिष्य सुद्धा शिक्षण घेतलेले होते का? लिहिता वाचता येणारे होते का?
ठीक आहे, जरी असले तरी सुद्धा त्या काळामध्ये एखादं ज्ञान पुस्तकाच्या माध्यमातून देण्याची परंपरा प्रथा होती का? नाही. त्यामुळे त्या काळामध्ये एखाद्या विषयातलं ज्ञान मिळवण्यासाठी किंवा मार्गदर्शन मिळवण्यासाठी जिवंत गुरु याशिवाय कुठलीच अजून सोय उपलब्ध नव्हती आणि म्हणून त्यावेळेला ही एकच गोष्ट खूप जास्त प्रमाणामध्ये वापरली जायची आणि त्यामुळे त्यावेळेला ज्ञान मिळवण्यासाठी किंवा एखाद्या विषयातलं मार्गदर्शन मिळवण्यासाठी एखाद्या गुरुवर अवलंबून राहावं लागायचं. ठीक आहे, पण आजचा काळ जर का गुरुच्या दृष्टीने विचार केला तर आजचा काळ असा नाहीये. आजच्या काळामध्ये एखाद्या विषयातलं ज्ञान मिळवण्यासाठी बरंच काही मटेरियल अवेलेबल असतं, निरनिराळ्या माध्यमातून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे हे माझं वैयक्तिक मत असं आहे की not necessary आजच्या काळामध्ये तुम्हाला एखाद्या विषयातला गुरुच हवा, एखाद्या विषयातलं ज्ञान तुम्ही पुस्तकांच्या माध्यमातून देखील मिळवू शकता. ठीक आहे, त्यामुळे असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही की गुरुशिष्य परंपरा त्या काळामध्ये होती ज्या काळामध्ये ज्ञान मिळवण्यासाठी पुस्तकांचा आधार तितकासा घेतला जात नव्हता आणि म्हणून त्या काळामध्ये गुरुशिष्य परंपरेला कुठलंही ज्ञान मिळवण्यासाठी प्रथम सोर्स मानलं जात होतं. हां, जेव्हा एखाद्या विषयामध्ये आपण इतके खोल अभ्यास करतो की आता तुमच्या शंकांची उत्तरं कुठल्याही पुस्तकामध्ये सापडणं अवघड होऊन बसलेलं आहे, अशा वेळेला त्याच फेजमधून गेलेल्या एका व्यक्तीकडून तुम्हाला मार्गदर्शन घेण्याची वेळ येऊ शकते. पण जोपर्यंत आपण त्या लेवलला पोहोचत नाही तोपर्यंत, म्हणजे सुरुवातीला एखाद्या विषयामध्ये जेव्हा आपण सुरुवात करत असतो त्यावेळेला आपण आजच्या काळामध्ये पुस्तकांचा आधार घेऊ शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर बऱ्याच वेळेला असं होतं की काही पुस्तकं अनाकलनीय असण्याची शक्यता असते किंवा असं म्हणता येईल की काही पुस्तकांच्या माध्यमातून मिळणारं ज्ञान थोडंसं कोणाकडून तरी समजून घेणं गरजेचं असू शकतं. सगळ्यांनाच केवळ पुस्तकं वाचून त्यातलं ज्ञान उमजेलच समजेलच याची गॅरंटी नाही, बरोबर? अशा वेळेला कुठली तरी व्यक्ती लागते ज्या व्यक्तीला न समजलेली गोष्ट आपण विचारू शकतो, त्या व्यक्तीकडून ते एक्सप्लेन करून घेऊ शकतो. या सगळ्यातून एकच सांगता येतं ते हे की एक काळ असा होता की एखाद्या विषयातलं ज्ञान मिळवण्यासाठी जिवंत गुरुचीच आवश्यकता होती, पण आजच्या काळामध्ये आपण पुस्तकांच्या माध्यमातून देखील एखाद्या विषयातलं समग्र ज्ञान मिळवू शकतो. याला आपण सेल्फ स्टडी हा देखील शब्द वापरू शकतो आणि अध्यात्मामध्ये सुद्धा सेल्फ स्टडी, ज्याला स्वाध्याय असं देखील म्हणता येईल, हे केलेलं आहे, हे करता येतं. ठीक आहे, हा मी असं म्हणेन की एखाद्या विषयामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती सुरुवात करत असते तेव्हा पुस्तकांचा आधार घ्यायला हरकत नाही. सुरुवातीलाच कुठल्या तरी गुरुची अपेक्षा करणं हे तेवढं गरजेचं नाहीये, कारण सुरुवातीच्या तुमच्या शंका अशा असतात की ज्या खूपच बेसिक लेवलच्या असतात आणि खूप रेअर गुरु असे असतात जे तुम्हाला त्या शंकांचं निरसन करण्यामध्ये इंटरेस्टेड असतील. ठीक आहे, सो जेव्हा तुम्ही अगदी सुरुवात करत असता तेव्हा पुस्तकांचा आधार घ्यायला काहीच हरकत नाही. आता मुख्य या विषयावर बोलूयात की जिवंत गुरु म्हणजे ॲक्च्युली अध्यात्मामध्ये गुरुची आवश्यकता किती आहे. तर त्यासाठी आधी आपण हे सगळ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे की अध्यात्मामध्ये जो गुरु असतो तो गुरु आपल्याला केवळ आणि केवळ थिअरॉटिकल ज्ञान देऊ शकतो.
ठीक आहे, आपल्याला गुरुकडून फक्त आणि फक्त थिअरॉटिकल ज्ञान मिळू शकतं, प्रॅक्टिकल ज्ञान जे असतं ते आपल्याला स्वतःलाच घ्यावं लागतं. स्वतःलाच ती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करून आपल्याला स्वतःलाच ते ज्ञान मिळवणं गरजेचं असतं. ठीक आहे, किंवा असं म्हणता येईल की आध्यात्मिक गुरुकडून आपल्याला मिळणारं ज्ञान हे 90% ज्ञान हे थिअरॉटिकल असतं. उर्वरित 10% ज्ञान थोडंसं स्पिरिच्युअल प्रॅक्टिसच्या बाबतीमधलं ज्ञान आपल्याला मिळू शकतं, पण शक्यतो आध्यात्मिक गुरुकडून मिळणारं ज्ञान हे थिअरॉटिकल असतं, प्रॅक्टिकल नाही. आपण कुठल्याही प्रॅक्टिकल ज्ञानासाठी अध्यात्मामध्ये देखील गुरुवर अवलंबून राहू शकत नाही. ओके, आता विचार करू की एखाद्या व्यक्तीला तरीसुद्धा गुरु शोधायचाच असेल किंवा गुरुच हवा असेल तर त्या व्यक्तीची काय प्रोसेस असायला हवी. तर गुरु शोधण्याची सगळ्यात पहिली पायरी ही येते की गुरु शोधायच्या देखील आधी आपल्याला आपली स्पिरिच्युअल प्रॅक्टिस फिक्स करणं गरजेचं आहे की माझी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस ही आहे. स्पिरिच्युअल प्रॅक्टिसचा अर्थ काय, तर आपण जी साधना करतो, जी उपासना करतो त्यालाच आम्ही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस असं म्हणतो. मग त्यामध्ये योग मार्गानुसार meditation असू शकतं, भक्ती मार्गानुसार नामस्मरण असू शकतं, कर्ममार्गानुसार तुम्ही जी कर्म करता तीच कर्म तुमची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस देखील असू शकते. सो आपल्याला आधी आपली स्पिरिच्युअल प्रॅक्टिस कुठली आहे हे फिक्स करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार मग आपल्याला हे ठरवायला हवं की ठीक आहे, मी जर का योग मार्गामध्ये आहे आणि योग मार्गानुसार जर का meditation करणं ही माझी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आहे, तर आता त्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी मला अशी व्यक्ती हवी ज्या व्यक्तीचा स्वतःचा आध्यात्मिक मार्ग म्हणजे meditation आहे. कारण जी व्यक्ती माझ्या आध्यात्मिक मार्गातून नाही गेलेली ती व्यक्ती मला माझ्या आध्यात्मिक मार्गामध्ये मार्गदर्शन देखील नाही करू शकत. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे फिक्स करणं गरजेचं आहे की माझी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस कुठली. मग त्यासाठी कदाचित मला सगळ्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसचा थोडा थोडा अभ्यास देखील करावा लागेल की मला अध्यात्माचा अभ्यास करायचा म्हणजे मला मेडिटेशनचा अभ्यास करावा लागेल, मला कदाचित भक्तिमार्गाचा अभ्यास करावा लागेल, कर्ममार्गाचा अभ्यास करावा लागेल, ज्ञानमार्गाचा अभ्यास करावा लागेल. सगळ्यात पहिल्यांदा मला या सगळ्या मार्गांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानुसार मी माझी स्वतःची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस ठरवणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आता मी गुरु शोधणं गरजेचं आहे जो मला माझ्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसमध्ये मदत करू शकेल, मार्गदर्शन करू शकेल. यामागचं कारण असं आहे की कुठलीही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस ही डॉक्टरसारखी असते. डॉक्टरसारखी असते तर अर्थ काय, तर एखाद्या डॉक्टरचा मला गुण आला म्हणजे तो इतरांना येईलच असं नाही, किंवा एखाद्या डॉक्टरचा मला गुण आला नाही म्हणजे इतरांना येणार नाही असं देखील नाही. ठीक आहे, असंच स्पिरिच्युअल प्रॅक्टिसच्या बाबतीमध्ये देखील असतं. म्हणजे एखाद्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसचा मला फायदा होतोय म्हणजे इतरांना होईलच असं नाही. एखादं meditation टेक्निक मी अप्लाय केल्यानंतर जर मला त्यातून बेनिफिट्स मिळत असतील तर याचा अर्थ असा नाही की सेम meditation टेक्निक वापरल्यानंतर इतरांना देखील त्याचे बेनिफिट्स मिळतील. ठीक आहे, त्यामुळे आपला डॉक्टर जसं आपण शोधणं गरजेचं आहे तसंच आपली स्पिरिच्युअल प्रॅक्टिस, आपल्याला कुठल्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसचा फायदा होतोय, बेनिफिट्स मिळत आहेत, ते आपण स्वतः शोधणं गरजेचं आहे. आणि हे अनेकांना नसतं माहिती, आणि ते माहिती नसल्यामुळे आपल्याला अनेक जण असे दिसतात जे वर्षानुवर्ष एखादी पर्टिक्युलर स्पिरिच्युअल प्रॅक्टिस अप्लाय करत असतात पण त्यांना त्याचा फायदा काहीही होत नसतो.
काहीही त्यातून त्यांना फायदा मिळत नसतो, तरीसुद्धा वर्षानुवर्ष ती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस ते करत असतात. कुठलीही साधना, कुठलीही उपासना ही आपण स्वतः शोधलेली असणं गरजेचं आहे. गुरुचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्यानंतर सुरू होतं, त्याच्या आधी नाही. हे थोडंसं आपल्या रेग्युलर एज्युकेशन सिस्टीम सारखंच आहे असं म्हणलं तरी चालतं. म्हणजे कसं, तर 10वी झाल्यानंतर मला आधी हे ठरवणं गरजेचं आहे की मला सायन्स घ्यायचं आहे, कॉमर्स घ्यायचं आहे की आर्ट्स घ्यायचं आहे, आणि त्यानुसार मग मी त्या त्या विषयाच्या कॉलेजमध्ये जात असतो. ठीक आहे. किंवा कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा मला आधी माझे विषय निवडणं गरजेचं असतं आणि त्या विषयानुसार मला शिक्षक मिळत असतात, बरोबर. अध्यात्मामध्ये सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा मला माझी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस फिक्स करणं गरजेचं आहे आणि त्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसनुसार मला गुरु शोधणं गरजेचं आहे, जो मला त्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसमध्ये मार्गदर्शन करू शकतो, गाईड करू शकतो, मदत करू शकतो, ज्ञान देऊ शकतो. ठीक आहे. आता स्पिरिच्युअल प्रॅक्टिस शोधल्यानंतर त्यानुसार जर आपल्याला गुरु शोधायचा असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे तुम्ही असा गुरु शोधायला हवा जो फिजिकल उपलब्ध आहे. ठीक आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही उठून त्याच्यापाशी जाऊ शकता किंवा त्याला वाटलं तर तो उठून तुमच्यापाशी येऊ शकतो. असा फिजिकल गुरु असायला हवा, तेव्हा त्याला गुरु म्हणतात, तेव्हा तो तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. ठीक आहे. 100 वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वी असलेल्या व्यक्तीला मी माझा गुरु मानतोय, ते आता हयात नाहीये, ते गेले, पण तरी मी त्यांना माझा गुरु मानतोय, असं नाही होत, असं नसतं. अशी व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन नाही करू शकत. जी व्यक्ती गेली ती व्यक्ती गेली, ती आता नाहीये. ठीक आहे. सो तुम्हाला जर का अध्यात्मामध्ये किंवा कुठल्याही विषयामध्ये मार्गदर्शन हवं असेल, जर काही शिकायचं असेल, जर एखादा गुरु हवा असेल, तर तो गुरु हा फिजिकल असायला हवा, समोर असायला हवा, तुम्हाला त्याला भेटता यायला हवं, त्याला तुम्हाला भेटता यायला हवं. जेव्हा दोन व्यक्ती समोरासमोर येतात तेव्हा त्यातली एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला मार्गदर्शन करू शकते किंवा एखादा विषय शिकवू शकते. त्यामुळे स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आपली शोधल्यानंतर त्यानंतर जेव्हा गुरु शोधायची प्रोसेस स्टार्ट होते तेव्हा त्यातला सगळ्यात पहिला नियम हा आहे की गुरु हा फिजिकल असायला हवा, तुमच्या समोर त्याने यायला हवं किंवा तुम्हाला त्याच्यासमोर जाता यायला हवं. That's it. मी काय बोलतोय ते लक्षात येतंय? ओके. आता काही व्यक्ती इथे असा युक्तिवाद करतील की पण 100 वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वी, 500 वर्षापूर्वी एखाद्या व्यक्तीने जर एखादं पुस्तक लिहून ठेवलं असेल आणि ते पुस्तक माझ्यापर्यंत आलं असेल आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून जर ती व्यक्ती माझ्यापर्यंत त्याचं ज्ञान पोचवत असेल तर त्या व्यक्तीला मी गुरु का मानू नये? बरोबर. म्हणजे हा प्रश्न असा झाला की मला माझ्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये जे पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकाचा लेखक हा माझा गुरु आहे की त्या पाठ्यपुस्तकामधला लिहिलेला मजकूर मला जी व्यक्ती समजावून सांगते ती व्यक्ती माझा गुरु आहे? बरोबर. म्हणजे 500 वर्षांपूर्वी लिहून ठेवलेल्या पुस्तकामधून तुम्हाला जे ज्ञान मिळतंय ते ज्ञान तुम्हाला समजावायची गरज नाहीये. ते ज्ञान तुम्हाला असंच समजतंय की ते ज्ञान समजावून घ्यायला तुम्ही कुठल्या तरी व्यक्तीकडे जाताय, कुठल्या तरी व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतीये, तर ती व्यक्ती तुमचा गुरु होते. ते टेक्स्टबुक ज्याने लिहिलंय 500 वर्षापूर्वी ती व्यक्ती गुरु होत नाही.
येते लक्षात? असं कन्सिडर करता येईल की त्या व्यक्तीने हे लिहून ठेवलंय की तुम्हाला काय एक्सप्लेन करून घेणं गरजेचं आहे. जी व्यक्ती तो मजकूर एक्सप्लेन करते ती व्यक्ती गुरु होते. ज्या व्यक्तीने तो मजकूर 500 वर्षांपूर्वी लिहून ठेवलाय ती व्यक्ती गुरु होऊ शकत नाही. ठीक आहे, कुठल्याही गुरु या गोष्टीचा हा नियम आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या लेवलला आहात त्या लेवलला मार्गदर्शन करणारा गुरु देखील आपल्याला लाभायला हवा. म्हणजे काय, तर जसं आपलं एज्युकेशन सिस्टीममध्ये असतं, 11वीला जे शिक्षक असतात तेच 12वीला असतात का? 12वीला जे शिक्षक असतात तेच फर्स्ट इयरला असतात का? नाही. जसजसं आपला अभ्यासक्रम वाढत जातो, जसजसं आपण एक एक स्टेप वर जातो, तसतसं आपला गुरु देखील बदलत असतो. बरोबर? अध्यात्मामध्ये सुद्धा असंच आहे की तुम्ही जसजसं एक एक फेज कव्हर करत जाता किंवा जसजसं आपण एक एक स्टेप ओलांडत जातो तसतसं त्या स्टेपनुसार आपले गुरु देखील बदलत असतात. अध्यात्मामध्ये सुद्धा तुम्ही आध्यात्मिकतेच्या कुठल्या पायरीवर आहात किंवा तुम्ही किती आध्यात्मिक प्रगती केलेली आहे यावर अवलंबून असतं की तुमचा गुरु कोण असेल, कुठला असेल, त्यानुसार तुमचा गुरु चेंज देखील होत राहू शकतो, जी आपण मानसिक तयारी ठेवायला हवी. एकच माझा गुरु आहे जो गुरु मला माझ्या सगळ्या फेजेसमध्ये, सगळ्या स्टेजेसमध्ये, सगळ्या स्टेप्समध्ये मला तो मदत करतोय, मला मार्गदर्शन करतोय, मला शिकवतोय, असं नसतं. अध्यात्मामध्ये देखील असं नाही आहे. अध्यात्मामध्ये सुद्धा तुम्ही आत्ता अध्यात्माच्या कुठल्या पायरीवर आहात यावर अवलंबून आहे की तुमचा गुरु कोण असेल ते. यानुसार तुम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या गुरुचे दोन प्रकार देखील होतात. एक गुरु तो जो गुरु त्या ध्येयापर्यंत ऑलरेडी पोहोचलेला आहे, बरोबर, तो तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. पण जर असा गुरु आपल्याला उपलब्ध झाला नाही तर अशा वेळेला अशी सुद्धा व्यक्ती तुमचं मार्गदर्शन करू शकते जी व्यक्ती तुम्ही ज्या मार्गावर आहात त्याच मार्गावर पण तुमच्या काही काळ आधीपासून मार्गक्रमण करत आहे. म्हणजे असं म्हणता येईल की समजा माझी 10वी झाल्यावर मी 11वीमध्ये असेल आणि मला 11वीतल्या काही माझ्या अभ्यासातल्या गोष्टी अडत असतील, तर अशा वेळेला 12वीची किंवा फर्स्ट इयरचा एखादा विद्यार्थी माझ्या शंकांचं निरसन करू शकतो, त्याच्याकडून देखील आपल्याला मार्गदर्शन मिळू शकतं. ठीक आहे, तेवढ्यापुरतं तो देखील आपल्या शंकांचं निरसन करू शकतो. सो असे दोन प्रकारचे गुरु कुठल्याही विषयामध्ये येतात असं म्हणायला हरकत नाही. एक गुरु तो असतो जो गुरु ऑलरेडी पास आउट झालेला असतो आणि दुसरा गुरु तो असतो जो गुरु अजूनही विद्यार्थी दशेमध्येच असतो, पण त्याने त्यांचा अभ्यास तुमच्यापेक्षा काही काळ आधी सुरू केलेला असल्यामुळे तुम्ही आत्ता ज्या लेवलला आहात त्या लेवलचं ज्ञान त्याला ऑलरेडी मिळालेलं असतं, त्यामुळे तो तुमच्या शंकांचं निरसन नक्की करू शकतो. अध्यात्मामध्ये देखील अशाच पद्धतीने अभ्यास केला जातो. ठीक आहे, त्याचबरोबर असं देखील होऊ शकतं की तुमच्याच लेवलला असलेल्या एखाद्या आध्यात्मिक साधकाकडून देखील तुम्ही काही गोष्टी शिकू शकता किंवा तुम्ही त्याला काही गोष्टी शिकू देखील शकता. म्हणजे एकाच वर्गात असलेले दोन विद्यार्थी एकामेकांना काही गोष्टी शिकवत देखील असतात आणि एकमेकांकडून काही गोष्टी शिकत देखील असतात. याला आपण पिअर लर्निंग असं म्हणतो, बरोबर. हे पिअर लर्निंग अध्यात्मामध्ये देखील असतं, जे करायला काहीच हरकत नाही.
ओके, त्यामुळे एखाद्या व्यक्तीकडे जर का तुम्ही अध्यात्माबद्दलच्या काही क्वेरीज घेऊन गेलात आणि अशा वेळेला जर का ती व्यक्ती स्वतःला तुमचा गुरु समजायला लागली तर तुम्ही त्या व्यक्तीला सांगू शकता की ब्रो एक मिनिट, मी ज्या लेवलला आहे त्याच लेवलला तू देखील आहेस, त्यामुळे तू स्वतःला माझा गुरु समजू नकोस, तर आपण दोघंही एकाच लेवलला असल्यामुळे हे पिअर लर्निंग आहे. जसं मी एक विद्यार्थी आहे तसं तू देखील एक विद्यार्थीच आहेस, असं आपण एखाद्या व्यक्तीला स्पष्टपणे सांगू शकतो. थोडक्यात गुरु शोधण्याची आयडियल प्रोसेस कुठली, तर सगळ्यात पहिल्यांदा तुमची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस शोधा आणि त्यानुसार तुमचा गुरु शोधा. आता बघूयात की आजच्या काळामध्ये गुरु कसा शोधतात. तर सगळ्यात पहिल्यांदा गुरु शोधतात. ठीक आहे, तो गुरु कसा शोधतात? एखादी व्यक्ती असते, त्या व्यक्तीवर आपण काही कारणामुळे इम्प्रेस होतो. ठीक आहे, उदाहरणार्थात एखाद्या व्यक्तीचं लेखन आपल्यापर्यंत येतं आणि ते लेखन वाचून आपण इम्प्रेस होतो. एखाद्या व्यक्तीचं वाकचातुर्य पाहून आपण इम्प्रेस होऊ शकतो, बरोबर. एखाद्या व्यक्तीबद्दल कोणतरी काहीतरी सांगतं आणि ते ऐकून आपण इम्प्रेस होतो आणि अशा वेळेला आपण त्या व्यक्तीकडे जातो आणि त्या व्यक्तीला गुरु मानतो. मग त्या गुरुची दीक्षा घेतो, त्या गुरुचा गंडा बांधून घेतो, त्या गुरुकडून अनुग्रह घेतो, बरोबर. आणि ते झाल्यानंतर मग ती गुरु व्यक्ती आपल्याला स्पिरिच्युअल प्रॅक्टिस सांगते की तू ही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि आपण देखील हो हो हेच ॲक्च्युली मी करणं गरजेचं आहे असं म्हणून ती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस ॲक्सेप्ट पण करतो आणि ती करायला सुरुवात करतो. मग त्याचा काही जणांना फायदा होतो, काही जणांना होत नाही. आपण करत असलेल्या अध्यात्माचा, आपण करत असलेल्या साधनेचा, उपासनेचा, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसचा आपल्याला फायदा होतोय की नाही हे सुद्धा अनेकांना कळत नाही. स्टील त्यांच्या मनामध्ये त्यांच्या गुरुबद्दल आदराचं स्थान असल्यामुळे त्या गुरुने सांगितलेली उपासना, साधना, स्पिरिच्युअल प्रॅक्टिस काहीही फायदा होत नसताना देखील ते वर्षानुवर्ष करत राहतात. या बाबतीमध्ये एका गुरुचं उदाहरण देता येईल आपल्याला. म्हणजे एक अशी व्यक्ती जिचं वाकचातुर्य पाहून, केवळ आणि केवळ वाकचातुर्य पाहून लोक त्या व्यक्तीवर इम्प्रेस झाली आणि त्या व्यक्तीला भगवान मानायला त्यांनी सुरुवात केलं. त्या व्यक्तीचं नाव होतं osho. ठीक आहे, अनेक जण ओशोंबद्दल सांगतात की बाबा आम्ही ओशोंना फॉलो करतो, आम्ही ओशोंचं मार्गदर्शन जे आमच्यापर्यंत पुस्तकांच्या माध्यमातून आलेलं आहे ते आम्ही शक्यतो फॉलो करतो. ठीक आहे गाईज, एक गोष्ट लक्षात घ्या की osho ही व्यक्ती हैदराबादमध्ये असताना एकदम सुरुवातीच्या काळामध्ये एका कॉलेजमध्ये तत्वज्ञानाची प्राध्यापक होती. जी व्यक्ती स्वतः तत्वज्ञानाची प्राध्यापक आहे ती व्यक्ती त्या त्या विषयावर उत्तम प्रकारे भाषण देऊ शकते. ठीक आहे, ते पाहून मी इम्प्रेस नाही होणार, त्यामध्ये मोठं काही नाही आहे, ते मी पण करू शकतो, कारण माझं सुद्धा MA philosophy झालेलं आहे विथ 92%. ओके, सो मला जर उद्या वाटलं तर मी सुद्धा त्यांच्यासारखं लोकांना भाषण देईन, लोकांना, किंवा असं समजू की गेले काही दिवस मी यूट्यूबवर हेच करतोय.
ठीक आहे, पण त्यासाठी जर लोक मला भगवान वगैरे मानायला लागली तर मी त्यांना सांगेन की यामध्ये भगवान मानण्यासारखं काही नाही आहे. हे आम्हाला सगळं अभ्यासामध्ये होतं. जे आम्ही तुम्हाला सांगतोय ते आम्हाला सगळं अभ्यासामध्ये होतं. त्यामध्ये भगवान म्हणण्यासारखं काही नाही आहे किंवा आध्यात्मिक गुरु म्हणण्यासारखं देखील काही नाही आहे. ठीक आहे, तुम्ही जी गोष्ट शिकलेली आहात ती गोष्ट तुम्ही इतरांना एक्सप्लेन करू शकताच ना. त्याचप्रमाणे मी जे शिकलेलो आहे ते मी इतरांना एक्सप्लेन करतोय, यामध्ये इम्प्रेस होण्यासारखं काय आहे? ठीक आहे, यासाठी तुम्ही जर मला उद्या भगवान मानायला लागलात, मला आध्यात्मिक गुरु समजायला लागलात, तर मी स्पष्टपणे सांगेन की मला नाही इंटरेस्ट, मला अध्यात्माबद्दल अवेअरनेस क्रिएट करायचं आहे म्हणून मी हे सगळं करतोय. तुम्ही मला भगवान मानावं आणि येऊन माझ्या पाया पडावं यासाठी नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीवरून जर का इम्प्रेस होत असाल आणि त्यासाठी तुम्ही त्या व्यक्तीला गुरु मानत असाल आणि त्यानंतर मग ती गुरु सांगते ती वेगळी, ती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस जर का तुम्ही अप्लाय करणार असाल तर this is not the right way to choose your guru, right? येते लक्षात? गुरु अशा प्रकारे शोधत नसतात. म्हणजे माझ्या अभ्यासामध्ये असलेल्या गोष्टी जर का मी उपदेशाच्या नावाखाली लोकांसमोर मांडत असेन, लोकांना उपदेश देत असेन आणि त्यावरून जर का लोक मला देव किंवा भगवान किंवा spiritualguru वगैरे म्हणत असतील तर हे माझं काम आहे की मी त्यांना सांगावं की नाही, यामध्ये माझं मोठेपण काहीच नाही आहे, मी फक्त तुमच्यासमोर मांडतोय आणि ही जी मांडण्याची कला आहे ती कला माझी आहे. हे जर का मी स्पष्टपणे लोकांना सांगत असेन तर मी खरा माणूस आहे. ठीक आहे, आणि जर मी हे नाही सांगितलं तर याचा अर्थ असा होतो की मी योग्य व्यक्ती नाही आहे, मी एक फ्रॉड आहे. त्यामुळे अध्यात्मामध्ये आपण ज्या व्यक्तीवर इम्प्रेस होतोय ती व्यक्ती इम्प्रेस होणं डिझर्व करते का हे जाणून घेणं खूप गरजेचं असतं. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की एखाद्या व्यक्तीने लिहिलेला मजकूर पाहून किंवा एखाद्या व्यक्तीचं वाकचातुर्य पाहून त्या व्यक्तीला गुरु करूच नाहीये, कारण ती व्यक्ती जे लिहितीये ते त्या व्यक्तीच्या स्वतःच्या डोक्यातून आलेलं आहे की कोणाचं ऐकून किंवा कोणाचं पाहून लिहितीये हे आपल्याला माहिती असतं का? नाही. आजकाल असे अनेक जण आहेत जे कुठून तरी काहीतरी कंटेंट घेतात आणि तुमच्यासमोर सादर करत असतात, बरोबर? त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या लेखनामधून किंवा एखाद्या व्यक्तीच्या वाकचातुर्यामधून किंवा भाषणामधून आपण त्या व्यक्तीला गुरु म्हणून मान्यता देऊच नये. ठीक आहे, अध्यात्म हा एकमेव असा विषय आहे ज्या विषयामध्ये तुम्ही तुमच्या गुरुची देखील परीक्षा घेऊ शकता आणि गुरुची परीक्षा घेतल्याशिवाय गुरु या विषयामध्ये ॲक्सेप्ट करायचा नसतो. आणि मग अशा गुरूंच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी चालतात की गुरुला देव मानतात. ठीक आहे, मग आपल्या सगळ्या घरामध्ये सगळीकडे गुरूंचे फोटो वगैरे असतात, मोबाईलला वॉलपेपर गुरूंचा असतो, डीपीला गुरु असतात, असे अनेक जण काही काही गोष्टी करत असतात. किंवा गुरूंच्या प्रसादाच्या नावाखाली गुरूंचं उष्ट खाणं, उष्ट पिणं, हे असे थेरं सुद्धा अनेक ठिकाणी पाहायला मिळतात की नाही आमचे गुरु आहेत, आमचे गुरु असे आहेत, आमचे गुरु आत्मज्ञानी आहेत, एनलायटन्ड आहेत आणि एनलायटन लेवलची व्यक्ती यांना शिकवण्यामध्ये इंटरेस्टेड आहे, क्या बात आहे. ठीक आहे, पण अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडताना आपल्याला रेग्युलर पाहायला मिळतात.
गुरूंना देव मानून त्यांना निरनिराळ्या गोष्टी अर्पण करणं, 10 तोळे सोनं काय अर्पण करतात, गुरूंना अजून काय मागतील त्या गोष्टी अर्पण काय करतात, अशा अनेक गोष्टी चालतात. माझं असं म्हणणं आहे की शाळेतल्या गुरुला, शाळेतल्या शिक्षकाला आपण जेवढं महत्त्व देतो त्याला 10 तोळे सोनं देतो का आपण? खरं म्हणजे त्याला द्यायला हवं. ठीक आहे, शाळेमध्ये ज्या व्यक्तीने आपल्याला गणित शिकवलं त्या व्यक्तीला आपण 10 तोळे सोनं खरंच काढून देणं गरजेचं आहे, कारण त्या व्यक्तीने शिकवलेलं गणित आपल्याला ऑल ओव्हर लाईफ उपयोगाचं असतं, त्याचा फायदा होतो, त्याचा उपयोग होतो. पण अशा व्यक्तींना आपण देत नाही. पण अध्यात्मामध्ये मात्र नाही नाही आमचे गुरु आमचे गुरु असे आहेत वगैरे वगैरे असं करून त्यांना वाटेल त्या गोष्टी आपण अर्पण करत असतो. आणि मग एखादं मोठं संकट आलं असता त्यांचा असा विश्वास किंवा श्रद्धा असते की नाही आमचे गुरु आहेत आमच्या पाठीशी आणि आमचे गुरु आम्हाला या संकटातून बाहेर काढतील. अरे ते गुरु आहेत, देव नाही आहे, ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. ठीक आहे, सो हे गुरुला ना देवाच्या स्थानी नेऊन ठेवणं हे जे आहे याच्यामुळे सगळा गोंधळ होतोय. आणि मग हेच गुरु भक्तांच्या या भोळेपणाचा फायदा घेतात. आणि मग तो फायदा कसा घेतात हे आजपर्यंत आपण अनेक ठिकाणी अनेक वेळेला पाहिलेले देखील आहे किंवा काही जणांनी अनुभवलेले देखील असू शकते. आणि मग त्याचबरोबर या शिष्यांचं असं म्हणणं असतं की आमचे गुरु आमच्या स्वप्नात येतात, आम्हाला दृष्टांत देतात, मग त्यांनी सांगितलेली गोष्ट आम्ही करायलाच पाहिजे. मग अगदी घरातल्या मुलांनी कुठल्या क्षेत्रामध्ये जावं, कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करावं हे डिसिजन सुद्धा यांचं गुरु घेतो, हे स्वतः घेत नाहीत. किंवा करिअर काउन्सिलर्स असतात ना, त्यांच्याकडे जाऊन सुद्धा ते ह्या सगळ्या गोष्टींचे डिसिजन घेऊ शकत होते, पण नाही, याचे डिसिजन त्यांचे गुरु घेतात. गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय ते काहीही करत नाहीत. आध्यात्मिक प्रगती होत नाहीये त्याचं काही नाही, आणि बाकीच्याच गोष्टींमध्ये त्यांचा गुरु इंटरफेअर करतोय. नॉनसेन्स. अनेक जण मला देखील असं सांगतात की राकेश, तुला जर का अध्यात्मामध्ये इंटरेस्ट आहे तर तू गुरु कर, कुठल्या तरी गुरुची दीक्षा, अनुग्रह वगैरे घे, कारण काय गुरुशिवाय ना अध्यात्मामध्ये यश नाही मिळत. ठीक आहे, पण खरं सांगायचं तर असं स्वतःला सांगून या लोकांनी स्वतःलाच कन्व्हिन्स केलेलं असतं की गुरुशिवाय अध्यात्मामध्ये यश नाही. हा ना आळशीपणाचं लक्षण आहे. ठीक आहे, कारण आजच्या काळामध्ये ना अध्यात्म किंवा कुठल्याही विषयावर ज्ञान मिळवायचं असेल तर पुस्तकं हा एकमेव उत्तम सोर्स आहे. त्याच्यानंतर तुम्ही इतर ठिकाणी हातपाय मारू शकता, पण स्वतः अभ्यास करायचा नाही आणि कुठेतरी गुरु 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 करत करत राहायचं, त्या गुरुला सुद्धा नीट तपासून घ्यायचं नाही, हा आळशीपणाचं लक्षण आहे, हा आळशी मार्ग झाला. ठीक आहे, या गोष्टी त्यांनी स्वतःला कन्व्हिन्स केलेल्या आहेत की नाही गुरुशिवाय या क्षेत्रामध्ये यश नाही आणि म्हणून गुरु कर म्हणून अनेक जण मला देखील सांगतात. पण ऑनेस्टली अजून तरी मला गुरु करावं असं वाटलेले नाही. आणि जोपर्यंत books आहेत, हां, आता असं म्हणता येईल की मी गेले 18 ते 20 वर्ष अध्यात्माचा अभ्यास करत असल्यामुळे मी आत्ता स्वतः या लेवलपर्यंत पोहोचलेलो आहे की माझ्या काही शंकांचं समाधान कुठल्याही पुस्तकांच्या माध्यमातून होत नाही.
ठीक आहे, एखाद्या विषयात जेव्हा तुम्ही इतके खोल जाता तेव्हा एक वेळ अशी येते, अशा वेळेला माझ्या शंकांचं निरसन करण्यासाठी माझ्या क्षेत्रातल्या काही लोकांना मला भेटणं गरजेचं असतं. मी त्यांना भेटतो, मी त्यांना माझ्या शंका विचारतो, ते माझ्या शंकांचं निरसन देखील करतात. पण म्हणून मी त्या लोकांना माझे गुरु बनवत नाही. ठीक आहे, कारण माझ्या सगळ्या शंकांचं उत्तर एकाच व्यक्तीने मला दिलेलं आहे किंवा माझ्या सगळ्या शंकांचं निरसन एकाच व्यक्तीपाशी झालेलं आहे असं अजूनपर्यंत तरी झालेलं नाही. काही शंकांचं उत्तर एका व्यक्तीकडून मिळतं, काही शंकांचं उत्तर वेगळ्या व्यक्तीकडून मिळतं, असं होतं. त्यामुळे या लोकांनी कितीही सांगितलं तरीसुद्धा आत्ता तरी माझा गुरु करण्याचा काहीही विचार नाही आहे किंवा मला तशी गरज देखील वाटत नाही आहे. कारण सध्या तरी मला पुस्तकांच्या माध्यमातून भरपूर ज्ञान मिळत आहे. मिळालेल्या ज्ञानापैकी जर काही ज्ञान अगदीच अवघड असेल, अनाकलनीय असेल, समजत नाही असं असेल तर त्यावर मार्गदर्शन करायला माझ्याकडे व्यक्ती देखील आहेत आणि त्यासुद्धा अधिकारी व्यक्ती आहेत. आणि त्या व्यक्तींचं सुद्धा असं म्हणणं नाही आहे की राकेश आम्हाला गुरु कर तर आम्ही तुला तुझ्या शंकांचं निरसन करू, असं अजिबात नाही आहे. माझ्या सध्या सगळ्या अध्यात्मातल्या गरजा भागल्या जात आहेत. मार्गदर्शन करायला अनेक जण आहेत, ज्ञान मिळवायला अनेक पुस्तकं आहेत. त्यामुळे तुर्तास तरी गुरु करेन असं वाटत नाही. तुम्हाला सुद्धा अध्यात्मामध्ये इंटरेस्ट असेल तर सुरुवात फक्त पुस्तकापासून करा. जेव्हा पुस्तकाच्याही पलीकडे तुम्ही जाल, तिथपर्यंत पोचाल, तेव्हा गुरुचा सहारा घ्या, गुरुचा आसरा घ्या. सध्या तरी गुरुच्या नादी लागू नका. त्याचबरोबर हा होता आजचा व्हिडिओ. तुमच्या जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला सुद्धा जर कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवून हवा असेल, त्या विषयावरची माहिती हवी असेल, ज्ञान हवं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्यावर नक्की व्हिडिओ बनवू. आणि आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करा, स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करा. Rakesh Deshpande signing off.